आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आटपाडी तालुक्यातील भाविकाचे श्रद्धास्थान असलेल्या पुजारवाडी आटपाडी येथील श्री सोनारसिद्ध मंदिरातील दहा पॉईंट पाच तोळे सोन्याचे दागिने आणि सोळा किलो चांदी असा सुमारे सोळा लाखांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. ही घटना गुरुवारी मध्यरात्री घडली. या घटनेमुळे तालुक्यातील खळबळ उडाली. पहाटे पुजाऱ्यांना जाग आल्यानंतर चोरी झाल्याचे समजले. घटनास्थळी माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, जिल्हा बँकेचे संचालक तानाजीराव पाटील, माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, अनिल पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी पद्मा कदम, पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी भेट दिली. तसेच तंत्रज्ञान पाचारण करण्यात आले होते. श्वान पथकाने मंदिरासमोरील रस्त्यापर्यंत मागोवा काढला, परंतु चोरांचा सुगावा लागला नाही. सोनार सिद्धनाथ मंदिरात कोणती सुरक्षा व्यवस्था नाही, सी सी टी व्ही सध्या बंद आहेत. हे लक्षात घेऊन चोरांनी मंदिरातील माहिती घेऊन ही चोरी केल्याचे अंदाज व्यक्त होत आहे. याबाबत नामदेव अप्पा पुजारी, वय बहात्तर, राहणार देशमुखवाडी यांनी फिर्याद दिली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक शरद ममाणे करत आहेत. दरम्यान आटपाडी शहर आणि उपनगरात चोरीच्या घटना घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. बंद घरे फोडली जात आहेत. वाढत्या चोऱ्यांमुळे भीतीचे वातावरण आहे. पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी नागरिकातून होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पुजारवाडी आटपाडी येथे श्री सोनारसिद्ध मंदिर आहे. मंदिरातील देवाच्या अंगावरील दागिने नित्य नियमाने पुजाऱ्याने एका पिशवीत ठेवले होते. या गाभाऱ्याला कुलूप लावले नसते. काल रात्री मंदिरातील पुजारी शेजारती झाल्यावर मुख्य दरवाजा ब बंद करून झोपले. या मंदिराला भिंतीचे कंपाऊंड आहे. मंदिरात आणि मंदिराच्या आवारात सहा पुजारी होते. रात्री अकरा ते पहाटे चारच्या दरम्यान बंद न केलेला मुख्य दरवाजा उघडून किंवा भिंतीवरून मंदिराच्या आवारात अज्ञात चोरट्यांनी प्रवेश केला. झोपलेल्या पुजाऱ्यांना खबर न लागू देता चोरट्यांनी गाभाऱ्यात प्रवेश केला. गाभाऱ्यात एक पिशवी ठेवलेली सोन्याची बोरमाळ, गंठण, लक्ष्मी हार, फुले, लहान मोठी डोरली असे दहा पॉईंट पन्नास ग्रॅम सोन्याचे तसेच चांदीचा सहा किलोचा गोडा, सहा किलोचा फेटा, दोन किलोचा नाण्यांची माळ, गणपती, चांदीचा छोटा गोडा, खरदोडे, बोरमाळ असे सोळा किलोचे दागिने घेऊन पोबरा केला.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India, विमा सेवा केंद्र, L I C service centre. L I C च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, M R D M R D T U S A. चिरंजीव धनराज आनंदा लोखंडे, विमा सल्लागार. मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर सदोतीस दहा सदोतीस. विमा सेवा केंद्र. हॉटेल साम्राज्य, family restaurant, A C non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस. आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, सर्व सुविधा विनाशुल्क. उपलब्ध सुविधा: बचत खाते का बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस, बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनाशुल्क. बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, आटपाडी, जिल्हा. Morya steel and furniture. Morya steel and furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya steel and furniture, proprietor Amol Misal, mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya steel and furniture. Morya steel and furniture, Miraj, Pandharpur road, Sangola.